नमस्कार, मी कविता. राज्यातील सत्तेत गेल्या काही दिवसांपासून एक वेगळंच राजकीय वातावरण तयार होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यातील घुसफूस, कार्यकर्ते फोडाफोडीची उघडपणे झालेली चर्चा आणि भाजप शिवसेना युतीत ताणतणाव या सगळ्यामुळे कुठेतरी या दोन टॉप लीडर्समध्ये मतभेद वाढत चाललेत का, असा प्रश्न अनेकांच्या मनात घर करून बसला होता. पण राजकारणात एका क्षणात चित्र बदलतं हे पुन्हा एकदा दिसलं नागपूरमधील एका सार्वजनिक कार्यक्रमात. या कार्यक्रमात eknath shinde यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिशेने जे शब्द उच्चारले ते शब्द नव्हते, ते एक प्रकारे सिग्नल होतं. स्पष्ट, ठाम आणि राजकीय संदेश देणारे शिंदेंनी सुरुवातीलाच फडणवीसांचं वर्णन केलं. देवेंद्र फडणवीस हे सावजीसारखे तिखट आणि नागपुरी संत्र्यासारखे गोड आहेत. या एका वाक्यात तिखटही, गोडही आणि साथही तीनही राजकीय प्रतीकं मावली. यानंतर त्यांनी फडणवीसांच्या कार्यशैलीचं कौतुक करत आणखीन एक जोरदार विधान केलं. फडणवीस चिडचिड न करता विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करतात. हे कौतुक होतं की येत्या महापालिकांच्या रणधुमाळीत भाजपसोबत ठामपणे राहणार असल्याचा संदेश. यावर आता राजकीय विश्लेषकांचे लक्ष केंद्रित झाले आहे. यानंतर तर शिंदेंनी जणू शब्दांची आतिषबाजी केली. अमिताभ बच्चन हे बिग बी असतील तर देवेंद्र फडणवीस हे सभागृहातील बिग डी आहेत. डी म्हणजे डिवोशन, डेडिकेशन, डेअरिंग, डिसिप्लिन आणि डिटर्मिनेशन. हे विधान केवळ व्यक्तिगत कौतुक नव्हतं, हे युतीतील तणावांच्या सर्व चर्चांवर मोठं झाकण ठेवणारं भाषण होतं. दोन हजार बावीसच्या बंडखोरीचा उल्लेख करत त्यांनी आणखीन एक महत्त्वाचा प्रसंग सांगितला. मी निर्णय घेतला तेव्हा फडणवीस हुडी घालून मला भेटायला यायचे. त्यांच्या हुडीने तेव्हा विरोधकांना हुडहुडी भरली होती. हा संवाद केवळ हास्यविनोद नव्हता, तो शिंदे फडणवीस यांच्यातील वैयक्तिक बंध, विश्वास आणि संकटात सोबत या नात्याची जाणीव देणारा संकेत होता. शिंदे पुढे म्हणाले की मी यारो का यार, दुश्मनो का दुश्मन आहे आणि हे मी अनेकदा दाखवलेलं आहे. गेल्या काही आठवड्यात स्थानिक निवडणुकांमध्ये दोन्ही पक्षांनी एकमेकांचे कार्यकर्ते फोडल्याने निर्माण झालेला तणाव आता शमतोय का, की दोन्ही नेत्यांना जाणवतंय की विरोधकांपेक्षा स्वतःची मतभेद धोकादायक आहेत. त्यांच्या या रोमॅन्टिक पॉलिटिकल भाषणानंतर भाजप शिवसेना एकत्र राहणार नसल्याच्या चर्चा प्रवासाच्या शेवटाला पोहोचल्या आहेत. युती तुटण्याची चर्चा, नाराजी, अंतर्गत मतभेद या सगळ्यांवर शिंदेंनी जणू पूर्णविराम दिला आहे. आता आगामी महापालिका निवडणुका, त्यानंतर विधान परिषदेचा खेळ आणि पुढे दोन हजार सत्तावीसची मोठी रणधुमाळी, या सगळ्यांसाठी शिंदे फडणवीस फॉर्म्युला पुन्हा मजबूत होताना दिसतोय. राजकारणात शब्दांपेक्षा संकेत मोठे असतात आणि शिंदेंचे हे संकेत स्पष्ट आहेत. युती चालूच राहणार आणि एकत्रच लढणार. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.